हनुमान जयंती जन्मोत्सव या निमित्त सर्व भाविक भक्तांना चौकडा हनुमान मित्रमंडळ जळगाव रोड या आणि रिक्षा स्टॉप यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज या निमित्ताने चौकडा हनुमान मंदिरावर सर्व भाविक भक्तांना भोजनाचा लाभ ठेवलेला आहे. सर्व भाविक भक्त येत आहेत, सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हनुमान जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे चौकडा हनुमान मित्रमंडळ जामनेर यांच्या वतीने भोजनाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी सालाबादाप्रमाणे आयोजित केलेला असतो. आम्ही नेहमीप्रमाणे प्रसादाचा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि हनुमान जयंती साजरी करत असतो. अनेक वर्षाची परंपरा असून जळगाव रोडला हा महाप्रसादाचा कार्यक्रम, त्याचा लाभ घेण्यासाठी असंख्य भाविक या ठिकाणी येतात. त्या सर्व भाविकांना व जामनेरवासियांना व इतर सर्वांना या हनुमान जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.